बातमी यानंतरची रायगड जिल्ह्यामधून. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सध्या धुसफूस सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी सोबत नको जिल्हा आढावा बैठकीमध्ये शिवसैनिक यांचा नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. येणाऱ्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congress आमच्यासोबत नको असं शिवसेनेचं रायगडमधल्या शिवसेनेचं म्हणणं आहे. शिवसैनिकांचा हा नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामधला जो वाद आहे तो विकोपाला गेलाय. आरोप प्रत्यारोप सुरू होत आहेत. भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं पोस्ट केला आणि त्यानंतर ह्या वादाला अनेक कारणं समोर येऊ लागलेली आहेत आणि त्यानंतर आता जिल्हा आढावा बैठकीमध्ये शिवसैनिकांचा हा राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा एक नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादीमध्ये धुसफूस कायम आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी Congress आमच्यासोबत नको आहे असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. याला कारण आहे अर्थातच भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्या वादाची किनार आहे. कारण महेंद्र दळवी सोबतच भरत गोगावले हे सुनील तटकरे यांच्यावरती वेळोवेळी आरोप करत असतात आणि त्याच आरोपांना सुनील तटकरे यांचं देखील उत्तर येत असतं. मात्र ज्यावेळी भरत गोगावले यांचा व्हिडिओ अघोरी कृत्य करतानाचा बाहेर आल्यानंतर ही हा वाद विकोपाला गेल्याचं आपण पाहतोय. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, सध्या रायगडच्या शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद पाहायला मिळतोय आणि हा वाद टोकाला गेलेला आहे. त्यामुळं अर्थातच येणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसैनिकांचा हा नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. अजेश,
तेजस, पाहायला गेलो तर गेल्या अनेक दिवसापासून जो आहे तो रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये वाद चालू आहे. सुरुवातीला महायुतीमध्ये असताना खासदारकीच्या निवडणुकीला हे तिन्ही पक्ष एकत्र लढले आणि खासदार सुनील तटकरे यांना निवडून दिले. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीलाही सोबत होते. मात्र विधानसभेची निवडणूक झाली आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि त्यानंतर भरत गोगावले यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. शिवसेनेतून राष्ट्रवादीकडून आदिती तटकरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार यामध्ये चुरस निर्माण झाली. आदिती तटकरे यांना पालकमंत्री घोषित केल्यानंतर त्या पालकमंत्री घोषित झाल्यानंतर शिवसैनिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. रस्त्यावरची लढाई शिवसैनिकांनी लढली आणि अखेर त्या पालकमंत्री पदाला स्टे आला आणि तिथून या वादाला सुरुवात झाली.
अगदी
काही दिवसापासून आपण बघितला तर महाडमध्ये झालेल्या सभेत सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्या नॅपकिनची नकल केली आणि त्यानंतर पुन्हा हा वाद आहे जो वाढतच गेला आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी Congress.
अगदी त्यामुळे अजेश, येणाऱ्या काळामध्ये हा वाद आणखी वाढेल की संपुष्टात जाईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.